आबा, मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतोय की आबा, तुम्ही आतापर्यंत जो निधी आणला तो किती आणला आणि इथून पुढे तुम्ही काय काय हडपसरच्या विकासासाठी किंवा तुमच्या प्रभागाच्या विकासासाठी करणार आहात, हे मला अपेक्षित उत्तर आहे.
आता मागच्या वेळेला मी जवळ 60 कोटीचा निधी मी या ठिकाणी आणलेला आहे, पण हा सुद्धा निधी मला कमी पडतोय, कारण आतापर्यंतच्या ह्याच्यात सर्वात जास्त निधी मी आणलेला आहे. पण भविष्य काळामध्ये सुद्धा ह्याच्यापेक्षा मी जास्त निधी आणणार आहे आणि पुणे शहरामध्ये हा माझा प्रभाग मी एक नंबरचा प्रभाग करण्यासाठी भरपूर निधी आणून आणि खरंच हा एक नंबरचा प्रभाग करून दाखवून याच्यासाठीच मी जनतेला आव्हान करेन की मला या निवडणुकीमध्ये आपण विजयी करावा. धन्यवाद.
हे होते उमेदवार भेटीतील मारुती आबा तुपे, ज्यांची ओळख आपला माणूस जरी असली तरी त्यांनी आपल्या कामाच्या माध्यमातून खूप मोठा कामाचा डोंगर उभा केलेला आहे. 60 कोटी निधी आणून त्यांनी अनेक प्रकल्प उभे केलेत आणि अनाथांचा नाथ, वृद्धांचा श्रावणबाळ, त्याचबरोबर गोरक्षक अशा त्यांच्या ज्या इमेज आहेत त्या इमेजच्या माध्यमातून जो अनाथ आश्रम किंवा वृद्धाश्रम आणि गोशाळा चालवतात, या सगळ्याच्या माध्यमातून त्यांचा या कामाबरोबर खूप मोठा पगडा आहे. त्यांनी समाजाला वाहून घेतलंय. त्याच्यामुळे येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या 2026च्या निवडणुकीमध्ये जनता नक्की त्याचा विचार करेल आणि त्यांना विजय करेल असा विश्वास मला वाटतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.